अटल महाआरोग्य शिबिरच्या अंतर्गत आज आपण दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक यांना साहित्याचं वाटप करतो आहे. या कार्यक्रमास हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे होतो, म्हणजे मी आत्ताच शंकरभाऊंना म्हणलं की मी जेव्हा आरोग्य शिबिर झाले तर लक्ष्मणभाऊंच्या 2 आरोग्य शिबिरला मी हजर होते आणि मी बघितलेलं आहे की किती लाख लोकं जवळजवळ तिथे त्याचा फायदा घ्यायचे. असं मोठं शिबिर म्हणजे मी त्यांना एकदा विचारलं पण होतं की एवढं शिबिर अरेंज कसं करतात, तर ते म्हणले आमची टीम खूप चांगली आहे ताई, तुम्हालाही कधी शिबिर करायचं असेल तर आम्हाला सांगा आणि आम्ही अरेंज करून देऊ. त्यामुळे सर्वप्रथम तर मी लक्ष्मण भाऊंना त्यानिमित्ताने आपण त्यांची आठवण करू, कारण हे बरेचसे उपक्रम त्यांनी ज्या पद्धतीने सुरू केले या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि ज्या पद्धतीने ते लोकांची काळजी घ्यायचे हे मी स्वतः बघितलेलं आहे. आम्ही खूप वर्ष बरोबर काम केलेलं आहे. त्यामुळं ते आणि जी संयोजन तुमची सगळी जी टीम, त्या सर्वांची मी नावं पहिली घेते आणि मग स्टेजवरच्या मान्यवरांची नावं घेते. तर त्या टीमला मी खरंचच आभार मानेल, कारण हे खूप मोठं नुसतं काम नाही तर हे पुण्याचं काम आहे. तर सर्वप्रथम त्या टीमचे आभार आणि ती परंपरा पुढे चालू ठेवण्याचं काम शंकरभाऊंनी पण केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने त्यांनी मला शिबिराच्या वेळेस बोलवलं होतं, पण मला यायला जमलं नाही. पण मी म्हटलं आज त्या अंतर्गत कार्यक्रम आहे तर मी नक्की येईल. आणि जसं समाज कल्याणचं खातं माझ्याकडे आहे, पण त्यातलं दिव्यांग आता काढून घेतल्यामुळं ते नाही आहे माझ्याकडे, पण तरीसुद्धा मला त्याविषयीची थोडीशी चांगली भावना होती आणि ज्येष्ठ नागरिकांना आपण देतोय. आणि त्याच्यात एक खूप सुंदर त्या पॅम्पलेटमध्ये भाऊ तुम्ही लिहिलं आहे की त्यांना लागणाऱ्या गरजेच्या वस्तूंचं आज वाटप आहे. म्हणजे मी ती वस्तूंची लिस्ट पण बघत होते, तर त्या वस्तूंच्या वाटपावरनं मला कळलं की ते किती विचार करून त्याबद्दल आपण लिहिलेलं आहे. या कार्यक्रमास उपस्थित आमच्या माजी महापौर माई ढोरे, सभागृह नेते नामदेव ढाके, नगरसेवक शशिकांत देशमुख, विनायक गायकवाड, शीतल शिंदे, सागर अंगोळकर, राजेंद्र गावडे, संतोष कांबळे, सुरेश भोईर, महेश जगताप, संदीप गाडे, विठ्ठल भोईर, काळूराम बारणे, संतोष काथवटे, शेखर चिंचवडे, लक्ष फाउंडेशनचे ज्यांनी ह्याला खूप मदत केली मराठे सर, नगरसेविका वैशाली जवळकर, उषा गुंडे, आरती चौगे, निर्मला कुटे, सुजाता पलांडे, शारदा सोनवणे, कुंदा भिसे, भारती विनोदे, कोणी राहिलं असेल तर क्षमस्व, आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि इथे जे ज्यांना साहित्याचं वाटप होणारे आहे असे माझे दिव्यांग बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक.
या कार्यक्रमाला भाऊ मी येणं म्हणून thank you नाही आहे, पण तुम्ही मला बोलवलं याबद्दल मी सर्वप्रथम तुम्हाला thank you म्हणते. कारण खूप कार्यक्रम आपण राजकारणामध्ये जेव्हा अटेंड करतो, पण काही कार्यक्रम असतात की हे आपल्या इमोशनल, आपला त्याच्यामध्ये एक टच असतो. जसं ज्येष्ठ नागरिकांच्या कार्यक्रमाला मी नेहमी आवर्जून जाते, कारण मला असं वाटतं की वडीलकीचा जो आशीर्वाद आपल्या घरामध्ये कधी आपल्याला मिळत नाही, तो आशीर्वाद म्हणजे घरात आता मोठे कोणी राहिले नाही आशीर्वाद द्यायला, तर तो आशीर्वाद आपल्याला अशा ठिकाणी मिळतो. आणि ही सगळी पुण्याई आहे भाऊ, म्हणूनच मला असं वाटतं की आपण आपल्याला जे काही आता मिळतंय ते ह्या पुण्याईमुळेच मिळतंय. आणि जेव्हा देव आपल्या खात्यामध्ये 10 रुपये टाकत असतो, त्यावेळेस तो म्हणतो की शेजारच्याला 5 रुपये टाकलेत त्याच्या खात्यात, तुझ्या खात्यात 10 रुपये टाकलेत. ते का टाकलेत? तर त्यातले जे 5 रुपये आहेत ते तुझ्या हातातर्फे तू वाटायला मी तुला दिलेले आहेत. आणि ही जाणीव ठेवून जो करतो त्याला त्याच्या गाठीशी पुण्याई जमा होते आणि पुण्याई करायला धन पण जमा होतं. त्यामुळे मी सर्वप्रथम तुमच्या सगळ्या टीमचे ह्या निमित्ताने आभार मानेल. दिव्यांगांच्या बाबतीमध्ये जसं मोदीजींनी पहिलं काम जे केलं की मोदीजींनी सांगितलं की पहिलं आपण म्हणायचो अपंग आहे वगैरे, मोदीजींनी सांगितलं त्यांना दिव्यांग म्हणा. आम्ही एका शिबिरामध्ये गेलो होतो आणि त्यावेळेस एक दिव्यांग यंग मुलगा होता आणि त्यांनी विचारलं, गुरुजी तिथे रविशंकरजी होते आणि त्यांनी विचारलं की का मला असं देवानी मला असं का बनवलं आहे, मला माझ्या आईवडिलांना माझा किती त्रास होतो. तर गुरुजींनी त्याला खूप छान उत्तर दिलं. गुरुजींनी सांगितलं की तुझा त्रास त्यांना होत नाही, तुझं मागच्या ह्याच्यामधले घेतलेलं त्यांनी कर्ज आहे आणि त्यांना ते फेडायचं आहे. तुझा काही वाईट नाही केलेलं, त्यांना कर्ज फेडण्यासाठी आणि त्यांचं कर्ज फेडावं म्हणून ह्या जन्मी पण तू स्वतःला त्रास करून घेतोयस, हे तुझी महत्त्व आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की यांच्यासाठी आपण जे काही करा, कारण ते समाजात वेगळे काही नाही आहेत, दिव्यांग हे आपल्या समाजातलेच आहेत. आणि मोदीजींचं एक टार्गेट आहे की 2047पर्यंत हे सगळे आपण म्हणजे कुठल्याही शाळेमध्ये वेगळा प्रवेश नाही पाहिजे, कुठल्याही ह्याच्यामध्ये समाजामध्ये त्यांना त्याच लेव्हलनी वावरता आलं पाहिजे. ह्या पद्धतीचं काम करण्यासाठी मोदीजींचे खूप सारे त्यांनी योजना आणल्यात आणि अजूनही त्याच्यावर खूप सारा विचार मोदीजी करतायत. आणि मला असं वाटतं की कुठल्याही देशाचा पंतप्रधान एवढ्या छोट्या गोष्टीवर कुठला विचार हा केला नसेल. जसं आपण आता महाआरोग्य शिबिर घेतो तर आपण बघतो की कुठला पंतप्रधानांनी असा विचार नाही केला की माझ्या शेवटच्या तळागाळातल्या माणसाला पण त्याचा हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्याला मिळालं पाहिजे सोय. त्याला आज 5 लाखाचा विमा असेल किंवा ज्या काही योजना मोदीजींनी आणल्या, ही आपल्या देशामधल्या लोकांचं आरोग्य ही पहिली प्राथमिकता त्यांच्याकडे होती आणि त्यामुळे त्यांनी त्या आणल्या. आणि त्याच मोदीजींनी, म्हणजे ह्या निमित्ताने मी माझी एक छोटीशी गोष्ट सांगते आणि मी माझं बोलणं संपवते की आम्ही कार्यकर्ते आहोत. तुम्हाला मागची एक छोटी गोष्ट जी लहान मुलांना सगळ्यांना माहिती आहे, आपल्यालाही माहिती आहे की देवांचा राजा इंद्र हा सगळ्यांना जेवायला बोलवतो, राक्षसांनाही बोलवतो आणि देवांनाही बोलवतो. आणि जेवायला बोलवल्यानंतर पंक्ती बसतात. कोण म्हणतं, सगळे भांडायला लागतात. राक्षस म्हणतात, मी पहिलो बसणार, आम्ही पहिल्यांदा जेवणार. देव म्हणतात, ठीक आहे. इंद्र म्हणतात, बसा, तुम्ही पहिल्यांदा बसा. राक्षसांची पंगत बसते. इंद्र अट घालतात. ते म्हणतात की तुमच्या हाताला सगळ्यांना पट्ट्या बांधणार आणि तुम्ही सरळ हातच, तुम्ही हात असा वाकडा नाही करू शकणार, तरी तुम्ही जेवायचं. खूप राक्षस चिडतात, वरती घास फेकतात, सगळीकडे अन्नाची नासाडी होते, पण त्यांना काही जेवता येत नाही. नंतर देव बसतात पंक्तीमध्ये. देव बसतात, त्यांच्या हातालाही पट्ट्या बांधतात. राक्षस बघत असतात, आता हे कसे जेवतात. तर ते समोरासमोर ती पट्टी बांधलेली देव समोरच्याला घास भरवतात, समोरचा त्याला घास भरवतो आणि ते छान जेवतात. तर मोदीजींनी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या हाताला या पट्ट्या बांधलेल्या आहेत. आणि शंकरभाऊ, तुम्हाला माहिती आहे, आपल्याला CM साहेबांची पण त्यामुळे नेहमी अशी आज्ञा असते की समोरच्याला भरवल्याशिवाय तुम्हालाही मिळणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही हे कार्य तुमचं असंच पुढे चालू राहावं. तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा. आमचे सगळे नगरसेवकांची मी नावं घेतली, अजून पुढच्या वेळेस मला जास्त नावं घेता यावीत, त्यांना त्याच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.